ऑनलाईन टास्क देत अधिक पैशांचा आमिष दाखवत गुंतवणूकदारांना कोट्यावधींचा गंडा घातलाय. कल्याणमधल्या ज्यू पीडिया नावाने एक कथित कंपनीने आपलं कार्यालय थाटलंय. या कंपनीच्या माध्यमातून भामट्यांनी ऑनलाईन टास्कमध्ये गुंतवणूक करा, त्या मोबदल्यात लाखो रुपये कमवा अशी जाहिरातबाजी केली आहे. गरजवंतांना हेरून या कंपनीचे कथित एजंट करून त्यांना आकर्षक विविध ऑनलाईन टास्क देत या टास्कमध्ये गुंतवणूक केल्यास लाखोंचा फायदा होईल असं सांगण्यात आलंय. 9 लेव्हल पूर्ण केल्यानंतर लाखोंचा फायदा होईल असं आमिष देखील दाखवण्यात आलंय. या कंपनीची सीईओ सुषमा पालकर नावाची महिला होती, तर कंपनीच्या ग्रुपवर लिली आणि जॅक नावाचे इसम होते. कंपनीने प्रत्येक गुंतवणूकदारांचे वॉलेट तयार केले. या वॉलेटमध्ये गुंतवणूकदारांना गुंतवणूक केलेले पैसे आणि टास्क पूर्ण केल्यानंतर मिळालेला मोबदला दिसत होता. मात्र अनेक महिने उलटून गेले. हे पैसे काढण्यासाठी गुंतवणूकदारांनी विचारणा केली असताना कंपनीकडून त्यांना उडवाउडवीची उत्तरं देत टाळाटाळ केली जात होती. अखेर गुंतवणूकदारांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलंय. त्यांनी थेट कथित सीईओ सुषमा पालकर यांना गाठलंय, मात्र त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आहे. अखेर या फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी थेट कल्याण बाजारपेठ येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी मोठी गर्दी केली असून बाजारपेठ पोलीस या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे.
काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, माझं नाव निलेश तळेले.
तुम्ही
मी नाशिकवरून आहे. माझे स्वतःचे घरामध्ये माझे घरातले आणि माझ्या बरोबरचे ज्यांना मी जवळचे व्यक्ती होते त्यांना जॉईन केलेलं, असे माझे टोटल 23 अकाउंट आहेत आणि प्रत्येकी अकाउंट माझे 24-24 हजाराचेच आहेत. एक अकाउंट 63,700चे आहे. आता झालं हे सगळ्या गोष्टी खूप.
कुठली कंपनी होती, कशा पद्धतीने तुम्ही केले?
ही झुपिडिया म्हणून कंपनी होती. लिली मॅडम कोणी UKचे होते, लिली आणि जॅक असे आम्हाला नावं दिसायचे फक्त त्याच्यावरती. आणि त्यांच्या अंडर सुषमा मॅडम, सुषमा जे पालकर, सुषमा पालकर होत्या, त्यांच्या थ्रू, त्यांच्या अंडर आमची सगळ्यांची टीम क्रिएट झालेली. आणि आम्हाला सांगितलेलं की दर गुरुवारी आम्हाला विड्रॉल मिळेल. त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांनी इकडनं तिकडनं पैसे उचलून इन्व्हेस्ट केले की दोन पैसे मिळतील एक्स्ट्रा आणि काय असतील ते आपली टेन्शन्स दूर होतील, या बेसवरती आपण ट्राय करत होतो. पण ते झालं उलटं. माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये ज्या माझ्या मित्रांनी पैसे भरलेले, आज तो हॉस्पिटलला सलाईन चढवून आलेला आहे.
नमस्कार, मी प्रणय साटम, मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष. एक दुपारी आमच्या पदाधिकाऱ्याचा मला मुंबई दादरवरून फोन आला की अशा अशा काही लोकांची फसवणूक कल्याण येथे झालेली आहे. त्याची शहानिशा करण्याकरता इथे आल्यावर आम्हाला निष्पन्न झालं की जवळपास हा छोटा मोठा स्कॅम नसून एक 700-800 लोकांना फसवणूक झालेली आहे पूर्ण राज्यात. आणि जवळपास एक कल्याणमध्येच बघाल तर आज 1.5-2 कोटीचा हा स्कॅम झालेला आहे. काही सामान्य लोकांनी 10,000, 25,000, 2 लाख, 4 लाख असे कोणाकडून व्याजाने घेऊन भरलेले आहेत. काही महिला तर घरकाम करणारे आहेत, त्यांचा डेलीचा उदरनिर्वाह त्यांनी याच्यात इन्व्हेस्ट केलेला आहे. आणि साधारणतः ही सुषमा पालेकर जी स्त्री आहे ती कंपनीचे थोडक्यात मालकीण असल्याचाच बनाव करत आहे आणि आता तिला CEO पद देखील आहे आणि प्रत्येकी ती महिला प्रत्येकाच्या घरी जाऊन तिने कन्व्हिन्स केलं आहे. आता तर काही बोलण्यात आम्हाला निष्पन्न झालं की त्या लेडीने स्वतःहून पहिले त्यांचे पैसे भरले आणि नंतर त्यांच्याकडून पैसे घेण्यात आले आणि आता ती महिला टाळाटाळ करत आहे की मला या देखील काही माहिती नाही. आता या सामान्य जनतेला कोणी न्याय द्यायचा?
नमस्कार, मी निखिल बोलतो आहे. म्हणजे एक झुपिडिया म्हणून ऑनलाईन कंपनी होती, त्याच्यामध्ये काहीतरी टास्क कंप्लीट करायचे आणि ते लोक आपल्याला पैसे द्यायचे. म्हणजे लेवल अपग्रेडसाठी होते, लेवल 1, लेवल 2 तसे 9 लेवलपर्यंत होते. आणि त्याच्यात आपण 1950 भरून रजिस्टर्ड करायचं. ते रजिस्टर्ड केल्यानंतर आपल्याला 65 रुपीज पर डे भेटायचे. ते आपण वर्षभरात आपण काढू शकतो. पण त्याच्यानंतर आपण लेवल अपग्रेड करायचं असेल तर सेकंड लेवल काहीतरी 6750 रुपयाचं आहे. ते आपण केले तर काहीतरी 200 रुपये किंवा तेवढे अमाऊंट भेटते. तसं मी 24,000चं केलेलं, मला 800 रुपये यायचे. त्यानंतर कंपनी थ्रू फंड आणि ते भेटत राहिलं, ते त्यांच्या वॉलेटमध्ये जमा झाले. ते वॉलेटमध्ये जमा झाल्यावर आपण त्यांनी सांगितलं की वॉलेटमध्ये जी अमाऊंट आहे ती आपण तुम्ही लेवल अपग्रेड करायचं तर करू शकतात. तसं मी 5 लेवल अपग्रेड केलं तर दिवसाचे 6700 रुपये यायचे. पण ते अजून ते कोणालाही भेटले नाही आम्हाला आमच्यामधून. ते फक्त त्यांच्या वॉलेटमध्ये जमा व्हायचे बस.
आता तुम्ही काय नेमकं तक्रार द्यायला आलात, काय तुमची मागणी?
तेच की खूप जणांना प्रॉब्लेम झालेत, सगळ्यांना फ्रॉड झालं आहे. सगळ्यांचे कोणीतरी लोन घेऊन पैसे घेतलेत, कोणी व्याजावरती पैसे टाकलेत, कोणाचे लोन भरायचे होते त्याचे ते पैसे त्याच्यात टाकलेत. मग तसा फ्रॉड स्कॅम झाला आहे खूप मोठा. त्याच्यात मॅडम एक सुषमा पालकर म्हणून होते, ते CEO झालेत आणि त्यांनी सगळ्यांना हे म्हणजे मार्केटिंग सगळ्यांना त्यांनी केली आहे.